पनवेल महानगरपालिकेतील भाजपाच्या नगरसेविका हर्षदा अमर उपाध्याय आणि भाजपाचे युवा नेते अमर उपाध्याय यांच्या पुढाकाराने आणि रोटरी क्लब ऑफ खारघर यांच्या संयुक्त विद्यमाने खारघर येथे आयोजित करण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी आणि औषध वाटप शिबिराला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. यावेळी आयोजित केलेल्या नेत्र तपासणी व चष्मा वाटप शिबिरामध्ये अनेक नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिराला उपस्थित राहून पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांनी शुभेच्छा दिल्या. खारघरवासियांच्या आरोग्यासाठी हर्षदा उपाध्याय आणि अमर उपाध्याय हे दाम्पत्य सातत्यपूर्वक कार्य करत आहे, अशा शुभेच्छा यावेळेस सभागृह नेते परेश ठाकूर यांनी दिल्या. या संपूर्ण शिबिराचा खारघर शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.
सालाबादप्रमाणे नाही तर मग वर्षाचे 365 दिवस इथे ॲडव्होकेट अमर उपाध्याय आणि त्यांचे सौभाग्यवती माजी नगरसेविका सौ हर्षदा उपाध्याय ह्या जनतेसाठी नेहमीच असे विविध उपक्रम घेत असतात. जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी विविध प्रकारच्या संधी ह्या ते घेत असतात आणि या इथे जनतेला विविध प्रकारच्या सेवा हे उपलब्ध करून देत असतात. आणि त्यामुळेच जनतेला त्यांना संपर्क साधणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्याचबरोबर त्यांच्या समस्या असतील किंवा त्यांच्या विकासाच्या बद्दलच्या त्यांच्या काही संकल्पना असतील तर ह्यासाठी यांच्याशी चर्चा करायला आणि यांच्यासोबत काम करायला जनतेला नेहमीच आवडत असतं. आणि म्हणूनच आज ज्या वेळेला या इथे खारघर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या सहयोगाने या दाम्पत्याने हा जो इथे मेडिकल चेकअप कॅम्प हा ठेवलेला आहे आणि त्यासाठी इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे गर्दी झालेली ही आपल्याला दिसून येते आहे. अशाच प्रकारचे कार्यक्रम हे त्यांनी घेत राहावेत. इथे खारघरच्या इथे समस्या असतील, त्याचबरोबर खारघरमध्ये नवीन नवीन अनेक गोष्टी या पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून होताना या इथे मग पनवेल महानगरपालिकेच्या कोणत्याही सेवा सुविधा असतील किंवा पनवेल महानगरपालिकेकडे कोणत्याही प्रकारच्या तक्रारी असतील तर त्यांचा निपटारा हे जनता हे यांच्या माध्यमातून करताना दिसतंय. त्यांनी या दाम्पत्यांनी अशाच प्रकारचं कार्य हे पुढील काळात सुद्धा त्यांनी चालू ठेवावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज खारघर सेक्टर 12 एफ लाईन या ठिकाणी Midtown rotary club of Kharghar Midtown यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण या ठिकाणी नागरिकांसाठी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या शिबिरमध्ये असंख्य लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे, लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत. म्हणजे ऑर्थोपेडिक डॉक्टर असेल, स्किन एक्सपर्ट असतील किंवा ऑप्टिक्स असतील, म्हणजे सगळ्यांनाच या ठिकाणी एका छताखाली आणून त्यांना जास्तीत जास्त आणि चांगली अशी सुविधा देण्याचा या ठिकाणी आज आम्ही प्रयत्न केलेला आहे. शीतल कदम मॅडमचा देखील आम्हाला या ठिकाणी खूप सपोर्ट मिळाला, जेणेकरून डॉक्टर, चांगले डॉक्टर्स आपल्या नागरिकांना तपासतील, त्यांना औषधोपचार देतील आणि जे महागडे हॉस्पिटल्स असतात त्यांचे बिल हे साधारण घरातल्या लोक म्हणजे तेवढं अफोर्ड नाही करू शकत, तर त्यांच्यासाठी ही चांगली एक सुवर्ण संधी आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. रोटरी क्लब ऑफ खारघर मिड टाउनचा देखील या ठिकाणी मी आभार मानेन की त्यांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला आणि एकंदरीत नागरिकांच्या सुदृढ राहण्यासाठी, त्यांच्या आरोग्य हे नेहमी चांगलं राहण्यासाठी आज हा पुढाकार घेतलेला आहे. नागरिकांचा देखील या ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद आहे. धन्यवाद.
आज सेक्टर 12 एफ लाइन में हमारे पनवेल महानगर पालिका प्रभाग क्रमांक 5 की नगर सेविका हर्षदा अमर उपाध्याय जी और अमर उपाध्याय जी और उनके साथ साथ Rotary Club of Kharghar Mid Town और खारघर मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल और बहुत सारी क्लिनिक ने मिलकर यहाँ मेडिकल कैंप का नियोजन किया है. ये मेडिकल कैंप में हमारे पनवेल महापालिका के सभागृह नेता परेश ठाकुर जी अभी उपस्थित रह के सभी को उत्साहित किया, प्रोत्साहित किया और सभी को लाभार्थियों को अपना अनुदान किया. आज मैं देख रहा हूँ कि सेक्टर 12 में जो जरूरतमंद अपने लाभार्थी है, उनके तक पहुंचने का एक अच्छा मेडिकल कैंप का नियोजन किया. सभी मैं देख रहा हूँ पूरा कैंप एक भरचक लोग उसका लाभ ले रहे हैं. सभी प्रकार के रोग का निदान यहाँ हो रहा है. मैं हर्षदा मैडम को और अमर जी को धन्यवाद देता हूँ कि आप इस प्रकार के कार्यक्रम यहाँ करते रहते हैं और लोगों को ये सेवा लोगों तक घर तक पहुंचाते हैं. इसलिए आपको धन्यवाद देता हूँ और प्रभु से प्रार्थना करता हूँ कि आप जो भी सेवा कार्यक्रम कर रहे हैं उसमें उत्तरोत्तर प्रगति करें और आप ये क्षेत्र में आगे बढ़ते हुए सभी की सेवा करें. ऐसी शुभेच्छा देते हुए मेरी वाणी को विराम देता हूँ. जय हिंद, जय महाराज, जय भारत.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना माझं नाव शीतल कदम. पहिल्यांदाच मी हा कॅम्प ऑर्गनाईज केला आहे आणि त्यासाठी मला रोटरी मिडटाऊन क्लब कडून बरीचशी मदत मिळाली आहे. हर्षदा मॅमनी सुद्धा खूप मदत केली आहे मला. उद्देश फक्त हाच आहे की जे गरजू लोक आहेत त्यांना आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना एक छोटीशी मदत, मदत म्हणजे औषधं आणि मोफत चेकअप, हे ज्यांना कोणाला गरजेचं आहे, म्हणजे जे गरजू आहेत त्यांना मिळावं, ही एवढीच इच्छा फक्त माझी आहे. हा सर्वात पहिला कॅम्प मी ऑर्गनाईज करत आहे. अजून बरेचसे कॅम्प यापुढे करायचे आहेत, त्यासाठी मला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे अशी मी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
खूप छान प्रश्न विचारला आहे. पालकांनी मुलांना हातात पैसे देऊन 5 रुपये ते 25 रुपयामध्ये पाकिटातल्या येणाऱ्या वस्तू खाऊ घालणं बंद करायचं आहे. सगळ्या मुलांना जवळजवळ व्हिटॅमिनची कमी दिसते आहे, ज्याच्यामध्ये बी कॉम्प्लेक्स, आयर्न या दोन घटक आहे ज्याच्यावर मुलांची बुद्धिमत्ता, त्यांची वाढ अवलंबून असते. जर बाहेरचं खाणं बंद झालं तर मुलं घरातलं जेवण नीट जेवतील आणि त्यांचं आरोग्य सुधारेल.
मी डॉक्टर अमित फडणीस, मी जनरल सर्जन आहे. आम्ही वात्सल्य नर्सिंग होम म्हणून कार्यरत इथे खारघरमध्ये लास्ट 15 वर्षापासून आहोत. हा आमचा स्टाफ आहे व मॅडम गायनेकोलॉजिस्ट आहेत. तर रुटीनली आमचं जे प्रायव्हेट प्रॅक्टिस सोडून कॅम्प्स होत असतात रोटरी कॅम्प तर्फे किंवा मग आज आता जसं अमर उपाध्याय सर आहे त्यांच्यातर्फे जे कॅम्प्स होतात, त्याच्या थ्रू आम्ही सहभागी होऊन आमचे सेवा जे आहे ते सोसायटीला उपलब्ध करून देतो. आजचाही जो कॅम्प इथे ठेवला गेला आहे त्याच्यात सगळे वेगवेगळे कन्सल्टंट डॉक्टर्स अवेलेबल आहेत आणि त्यांचे कन्सल्टेशन आणि डोळ्यांचा तपास तसंच मोफतमध्ये मेडिसिन्स पण सप्लाय केले गेले आहेत. असेच कॅम्प्स रुटीनली व्हावे व सोसायटीच्या लोकांना त्याची सेवा मिळत राहावी याच्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असतो. धन्यवाद.
मी डॉक्टर क्रांती फडणीस, हे नवी मुंबईमध्ये 20 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. असंच काही आयोजित कॅम्प आयोजित करतात. तसे आम्ही इथे रोटरी क्लब तर्फे आणि उपाध्याय सरांतर्फे असे कॉर्पोरेटरनी केलेल्या कॅम्प मधून वेळोवेळी आम्ही स्त्रीरोग तज्ञ आणि जनरल हेल्थ चेकअपचं सुविधा देत असतो. सरकारी हॉस्पिटलमध्ये आम्ही कार्यरत आहोत आणि संध्याकाळी इथे वात्सल्य हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट नर्सिंग होम मध्ये पण पेशंट बघतो. अशी सुविधा आपल्याला वरचेवर मिळावी. सगळ्या गरजू लोकांना आजारी पडण्याच्या आधी लसीकरण बद्दलची माहिती, HPV vaccine, वंध्यत्व निवारण आणि जनरल फॅमिली प्लॅनिंग असं ऍडवाइस पण आम्ही वेळेवर देत असतो. Thank you.
मी सुनंदा विजय सुशीलकर. आमच्या ज्या या माननीय नगरसेविका आहेत, त्यांनी जो हा इथे कॅम्प भरवलेला आहे, आरोग्य शिबिर, त्या कॅम्पमध्ये भरपूर जणांना फायदा झालेला आहे. सर्व प्रकारच्या इथे टेस्ट झालेल्या आहेत, तपासण्या झालेल्या आहेत, डोळ्याचे झालेले आहेत, हाडांचे झालेले आहेत, रक्त तपासणी, डायबिटीस, परत BP वगैरे सगळं चेक झालेलं आहे आणि त्याचा भरपूर लोकांना फायदा पण झालेला आहे आणि अजून लोक त्याचा फायदा घेत आहेत. असेच शिबिर वारंवार भरत राहो हीच आमची त्यांच्याकडे विनंती आहे.